कमाल आहे कमाल. पत्रकारानं विचारलं विकासाबद्दल, ब्ल्यू प्रिंटबद्दल. तरुण महिला उमेदवार म्हणाल्या, काहीतरीच काय, ती तर एकदम खाजगी गोष्ट, ती अशी कॅमेऱ्यावर कशी सांगू? मित्र हो, निवडणुकीत पक्ष कोणाला उमेदवारी देतो आणि आपण नक्की कोणाला निवडून देतो याचा फारसा विचार अलीकडे केला जात नाही. निवडून दिलेले आमदार आपल्यासाठी कायदे बनवतात, आपल्या राज्याला कुठल्या दिशेनं न्यायचं याची सुद्धा आपण सूत्र त्यांच्या हाती देत असतो. अलीकडच्या काळात मतदार सुद्धा फारसा विचार करताना दिसत नाही. आपण ज्याला मत देतोय त्याचं शिक्षण किती झालंय, त्याची बुद्धिमत्ता किती आहे, त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का, त्याला निवडून दिलं तर तो समाजाचं खरंच काही भलं करू शकतो का, अशा महत्वाच्या मुद्द्याकडे मतदारांचंही दुर्लक्ष होतं. त्याला कारणही अनेक आहेत, वेगवेगळे आहेत. राजकीय पक्षाचं तर काय, ते तरी कुठे याकडे गंभीरपणे पाहतात हो. उमेदवारी देण्याची समीकरणं आतली खूप वेगळी असतात. कुठल्याही मार्गानं कमावलेला असो पण पैसा असला पाहिजे. उमेदवाराजवळ भरगच्च पैसा हवा निवडणुकीच्या वेळेला, आणि गुंड मवाली का असेना पण निवडून येण्याची क्षमता त्याच्यात असली पाहिजे, बस मग उमेदवारी नक्की. मित्रांनो, बिहारमध्ये सध्या विधानसभेची निवडणूक सुरू आहे. भारतीय जनता पक्षानं अलीनगर या मतदारसंघातून गायिका मैथिली ठाकूर यांना उमेदवारी दिली आहे. बघा, भाजपच्या या उमेदवार एका वेगळ्याच कारणासाठी आता चर्चेच्या केंद्रस्थानी आल्या. या मैथिली ठाकूर यांनी ब्ल्यू फिल्म आणि ब्ल्यू प्रिंट यामध्ये गोंधळ घातला. म्हणजे ब्ल्यू फिल्म आणि ब्ल्यू प्रिंट यामध्ये जो काही फरक आहे ना, तो त्याच्या लक्षातच आला नाही आणि मग त्या चर्चेचा विषय ठरल्या, टीकेच्या धनी ठरल्या. पत्रकारांनी त्यांना विचारलं, तुमच्या विकासाची ब्ल्यू प्रिंट काय आहे? साधा सरळ प्रश्न. या तरुण महिला उमेदवाराला वाटलं पत्रकार आपल्याला ब्ल्यू फिल्म बद्दल विचारतोय की काय, आणि मग काय, त्यांनी कॅमेऱ्यासमोर मोठ्या धाडसानं आणि तितक्याच आत्मविश्वासानं सुद्धा उत्तर दिलं, ब्ल्यू प्रिंट विषयी मी तुम्हाला आता कॅमेऱ्यासमोर कसं सांगू, ही तर खूपच खाजगी बाब आहे. कमाल आहे. म्हणजे खरं तर बघा, तुम्हीच बघा हा व्हिडिओ.
प्रिंट क्या है?
ब्लू प्रिंट मैं आपको कैमरे पे अभी कैसे बताऊं, ये तो बहुत ही निजी चीज है।
प्रिंट क्या है?
ब्लू प्रिंट मैं आपको कैमरे पे अभी कैसे बताऊं, ये तो बहुत ही निजी चीज है और मैं इस पे प्लान कर रही हूँ।
आता बोला. पत्रकार विचारतोय विकासाच्या ब्ल्यू प्रिंट विषयी, भाजपच्या उमेदवार मैथिली ठाकूर यांना वेगळंच काहीतरी वाटून गेलं बहुतेक. विकासाची ब्ल्यू प्रिंट ही त्यांना खूपच खाजगी बाब कशी काय वाटली?
कॅमेऱ्यासमोर सांगायचं आहे, त्यांना संकोच वाटला. म्हणजे बहुतेक त्यांनी ब्ल्यू प्रिंटला ब्ल्यू फिल्म समजलं की काय. बघा, आता हे असे उमेदवार काय विकास करणार हो? ब्ल्यू फिल्म आणि ब्ल्यू प्रिंट यांच्यातला फरक न करणाऱ्या या उमेदवार निवडून आल्या तर समजा समाजाचा आणि राजकारणाचंही किती आणि काय भलं होणार हे तुम्हीच ठरवा मित्रांनो. मैथिली ठाकूर यांचा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आणि भाजपा कोणाला उमेदवारी देतो याची मोठी चर्चाही होऊ लागली. तसे सगळ्याच पक्षामध्ये असे एक दोन तरी निश्चित असतातच असतात. मोठ्या प्रमाणात त्यांना आता ट्रोल देखील केलं जाऊ लागलेलं आहे या मैथिली ठाकूर यांना. आता अशा उमेदवार निवडणुकीत जिंकून येत आहेत का त्यांना लोक पराभूत करतात हेच पाहायचं आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.